नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे मोड आलेले हिरवे मूग आणि भिजवलेल्या तांदळाचे प्रोटीन्सयुक्त डोसे. आता हिरव्या मुगाचे डोसे करण्यासाठी इथे घेतले आहे 1 वाटी भिजवलेला तांदूळ. हा 4 तास भिजवला होता आणि निथळून आता हा डोशासाठी घेतलेला आहे. 1 वाटी हिरवे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या 2, थोडासा आल्याचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे 4 ते 5 पाकळ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. ते प्रथम घालूया तांदूळ, त्यानंतर घालू हे हिरवे मूग, या 2 हिरव्या मिरच्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि ह्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर घालू. वाटतानाच घालूया चवीनुसार मीठ, हे घालूया अर्धा चमचा जिरे. हे आता आपल्याला अगदी बारीक वाटून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. आपलं हे बॅटर आता इतकं पातळसर झालेलं आहे. याचे आपण आता डोसे तयार करून घेऊ. पण यासाठी लागणारी भाजी आता प्रथम आपण तयार करून घेऊ आणि त्यानंतर याचे डोसे तयार करून घेऊ. हे बॅटर आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. मोहरी, एक डाव तेल घातलेलं आहे, त्यामध्ये घातली मोहरी. मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये घालू आता हे अर्धा चमचा जिरे, हा एक कांदा आणि 2 मिरच्या चिरून घेतलेले ते घालू याच्यामध्ये. हे आता व्यवस्थित परतून घेऊ. कांदा पण लालसर परतून झाला आहे. हळद, चवीनुसार मीठ, अगदी थोडीशी साखर आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊ. यामध्ये घालूया हा चिरून घेतलेला उकडलेला बटाटा.
भाजी आता तयार झाली. गॅस बंद करू. वरून घालूया थोडीशी कोथिंबीर. भाजी तयार झालेली आहे. आता तयार करूया डोसे. तवा गरम झालाय, याच्यावर आता तेल लावून घेऊ. सर्व बाजूने तेल लावले की डोसा छान निघतो. वरून थोडंसं तेल घालूया. दुसऱ्या साईडने उलटून घेऊ. हा तयार झाला हिरव्या मुगाचा डोसा. आणखीन एक डोसा तयार करून घेऊया.
करायला अगदी सोपा, पटकन होणारा, सकाळच्या घाईमध्ये करून मुलांना टिफिनला देता येतो. अगदी हेल्दी असणारा हा डोसा तुम्ही सुद्धा एकदा करून पहा. हा डोसा कुरकुरीत होत नाही, मऊ लुसलुशीत होतो, त्यामुळे कुणीही अगदी सहज खाऊ शकतो. मोड आलेल्या हिरव्या मुगामध्ये प्रोटीन्स असतात, म्हणून हा डोसा हेल्दीसुद्धा आहे. आता प्लेटमध्ये तयार केलेली बटाट्याची भाजी भरून घेऊया, चटणी भरून घेऊ. तयार झाली डोश्याची पूर्ण प्लेट. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.